नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं गावला कसे डिंकाचे लड्डू बनवतात बाळंतपणात ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. जास्त वेळ न गमावता चला आपण रेसिपीला चालू करू. मी इथं साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला मी सर्वप्रथम दाखवणार आहे. इथं मी बदाम घेतलेली आहे, इथं मी काजू घेतलेले आहे आणि इथं मी खारीक घेतलेले आहे छानपैकी बघू शकता. आणि हे डिंक घेतलेला आहे मी, 100 ग्राम डिंक आहे. मी हेच सांगू शकतो किती घेतलेले ते, बाकी माझं सर्व अंदाजे आहे. आणि इथं मी खोबरं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही खिसून पण घेऊ शकता खोबरं, मी कापूनच घेतलेलं आहे. इथं मी गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी तुमच्याकडे इलायची पावडर असेल तर तुम्ही इलायची पावडर पण घेऊ शकता, बघू शकता. मी इथं इलायचीच कुटून घेतलेली आहे आणि थोडं खसखस घेतलेलं आहे. जास्त वेळ न गमावता चला आपण पटकन रेसिपीला चालू करू. हे सर्वप्रथम मी भाजून घेणार आहे. सर्वप्रथम मी खारीक भाजून घेणार आहे. बघू शकता. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. सर्व भाजीपर्यंत आपल्याला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. इथं खारीक आपली छानपैकी भाजून झालेली आहे, बघू शकता. आता हे एका मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मध्ये मी खसखस भाजून घेणार आहे. खसखस एकदम आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे, बघू शकता. खसखस आपल्याला भाजून झालेला आहे, हे मी काढून घेणार आहे खसखस. कढईमध्ये मी खोबरं पण भाजून घेणार आहे आणि एकदम गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. इथं आपलं खोबरं पण भाजून झालं आहे, बघू शकता तुम्ही. जास्त खोबरं आपल्याला जाळायचं नाही आहे. अशा प्रकारे मस्त भाजून घ्यायचं. हे आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. याच कढईमध्ये मी काजू बदाम वापरणार आहे, त्याच्यासाठी मी गोवर्धन घी वापरणार आहे, बघू शकता. इथं आपले काजू बदाम भाजून झालेले आहेत, मी कढईत काढून घेणार आहे. कढईमध्ये मी थोडंसं घी टाकणार आहे. घी टाकून आपले मनुके छानपैकी मस्त स्लो गॅसवर आपले छानपैकी फुललेले आहेत, बघू शकता. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. याच्यामध्ये मी मोठे 2 चम्मच तेल टाकणार आहे, थोडं शिल्लक टाकणार आहे, बघू शकता. बघू शकता छानपैकी झालेला आहे. मी कढईमध्ये काढून घे. अशा प्रकारे माझं सर्व भाजून झालेलं आहे. तर मनुके भाजून झालेले, डिंकही भाजून झालेले, बघू शकता. आता मस्त हे मिक्सरमध्ये काढणार आहे मी, थोडं थोडं करून. थोडं थोडं करून मी मिक्सरमध्ये. तर बघू शकता असा बारीक बारीक आपल्याला डिंकाचा. इथं डिंक मी जास्तच वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या विचाराने घेऊ शकता. इथं 100 ग्राम डिंक वापरलेला आहे. अशा प्रकारे हा आपल्याला छानपैकी असा प्रकारे आपला डिंक छानपैकी बारीक झालेला आहे. बघू शकता छानपैकी आपलं बारीक झालेलं आहे. एवढंच बारीक पाहिजे, अप्रतिम लागतं हे. जास्त जाड पण नाही जास्त पाहिजे, जास्त बारीक पण नाही. चला अशा प्रकारे मी सर्व वाटून याच्यात मी राहिलं ते खसखस पण टाकून देणार आहे, बघू शकता. खसखस पण टाकलेलं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डिंक पण छानपैकी बारीक करून घेणार आहे. इथं सर्व मिश्रण आपलं रेडी आहे. तुम्हाला जे मासे दिसत असेल त्याच्या इकडे दुर्लक्ष करा, जिथं गोड तिथं मासे येणारच, म्हणून त्याच्या इकडे इग्नोर करा, रेसिपीकडे लक्ष द्या. बघू शकता इथं मिश्रण रेडी आहे माझं.
तर इथं बनवणार आहोत आपण पाक. पाक बनवायसाठी 2 चम्मच मी इथं टाकणार आहे घी, घीमध्ये टाकणार आहे.
आणि फक्त असे शितोडे टाकणार आहे. आपला हा पाक अजून शिजायचा बाकी आहे. गॅस बंद केला मी. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे इलायची. तुमच्याकडे पावडर असली तर नक्की तुम्ही वापरा, माझ्याकडे नव्हती म्हणून मी इलायची पावडर इलायची कुटून टाकलेली आहे याच्यात. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे आपलं बॅटर. आणि गॅस मी बंद केलेली आहे. तुम्हाला जर कोरडं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये घी टाकून लड्डू बांधू शकता. बघू शकता छानपैकी आपलं रेडी आहे. तुम्ही हलक्या हलक्या हाताने मस्त लाडू मस्त ओढू शकता. बघू शकता तो आपल्याला काहीच जोर लागत नाही लाडू बनायला. बघू शकता तुम्ही. बघू शकता लाडू इथे छान झालेला आहे. अशाच प्रकारे मी लड्डू बनवून घेणार आहे. सॉरी, मी याच्यात मनुके टाकायला विसरली. मनुके टाकणार आहे. सगळे असं मस्त याचे लड्डू मस्त वळून घेणार आहे. बघू शकता.
व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. आणि तसंच छान छान कमेंटसुद्धा करा. आणि रेसिपी बनवली काही नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. खूप पौष्टिक लड्डू आहेत. चला मी सर्व लड्डू बनवते.
तर माझे सर्व लड्डू बनवून झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला लाडूची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय.